nagpur इथं हेलिकॉप्टर उत्पादन निर्मिती कारखाना उभारण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज मीनक्स एरोस्पेस अँड एव्हिएशन कंपनी आणि राज्य सरकारच्या उद्योग विभागादरम्यान सामंजस्य करार करण्यात आला. नागपूरमधील संरक्षण उत्पादन क्षेत्राला यामुळे गती मिळेल, असा विश्वास फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. मेनक्स एरोस्पेसला त्यांच्या उत्पादन कारखान्यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य राज्य सरकार करेल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. दोन हजार दहा पासून या कारखान्याचं प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे. या प्रकल्पामुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सुमारे दोन हजार रोजगाराच्या संधी निर्माण होणार असून जवळपास आठ हजार कोटींची गुंतवणूक होणार आहे.